भीमसैनिक अजय भालेराव यांच्या निवासस्थानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 7 फुटी पूर्णाकृती पुतळा अनावरण समारंभ मोठ्या थाटात पार पडला.
भीम सैनिक बुद्ध अनुयायी अजय जयसिंग भालेराव यांच्या पारसी विहिरी समोरील भाग्योदय हाऊसिंग सोसायटीमधील सरोज या निवासस्थानी शनिवारी 13 एप्रिल 2024 रोजी सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 7 फुटी पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण समारंभ बुद्धयान महासंघाचे अध्यक्ष भंते राजरतन यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी सोलापुरातील आंबेडकर चळवळीतील तसंच सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी उजनी कालवा कार्यालयाचे सिनियर क्लार्क वसंत भाले, वसंतराव वसंत भाले, उज्जैन बँकेचे मॅनेजर अरविंद साबळे, मेजर सतीश कांबळे, विठ्ठल साई साखर कारखाना लिमिटेड मुरुमचे संचालक दिलीप भालेराव, अक्कलकोटचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रवींद्र भोसले, सोलापूरचे IAS अधिकारी नागेश साबळे, SP ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सुहास भंडारे, भाग्योदय सोसायटीचे माजी चेअरमन हनुमंत चलवादी, सुलभ माहिती सेवा प्रायव्हेट लिमिटेडचे अहमदनगर येथील सोमेश पवार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक सारंगपाणी रणदिवे, हरिभाई देवकरण प्रशालेचे शिक्षक सर्वगोड, भीमगिरी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष उमेश जेठीथोर, रेल्वे डिपार्टमेंटमधील senior engineer Sonalsingh Malgikar, new English school दौंडचे संस्थापक राजू गायकवाड, एल प्रो इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेडचे असिस्टंट मॅनेजर जगदीश थोरात, अहमदनगरचे प्रवीण गायकवाड, महावितरणचे उपअभियंता मुजावर, महानगरपालिका अधिकारी श्रीनिवास लिंगराज, महानगरपालिकेचे सिनियर क्लर्क महेंद्र सोरटे, उद्योजक इंगळे, प्रसिद्ध मूर्तिकार धर्मराज रामपुरे, प्राध्यापक आणि व्याख्याते संघप्रकाश दुड्डे, निवृत्त पोलीस उपनिरीक्षक तथा समता सैनिक दलाचे केरू जाधव, संजय आवटे, doctor Ghorpade, doctor Lokhande, advocate Bhalerao, doctor Kore, Sony कंपनीचे सर्व्हिस डिपार्टमेंट अधिकारी दीपक कांबळे, चित्रपट लेखक निर्माता दिग्दर्शक देवीदास गायकवाड, महासूर्य चित्रपटात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका साकारलेले कलाकार दिलीप सरवदे, विकास फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष सोनवणे, मानवता विकास मंडळाचे संस्थापक सचिव श्रीशैल रणधीरे, बंटी चंदनशिवे, सम्यक विचार मंचचे अध्यक्ष चंद्रकांत कोळेकर, सम्यक विचार मंचचे सचिव सुधीर चंदनशिवे, धर्मेंद्र माने, आशुतोष नाटकर, भाग्योदय सोसायटीचे सेक्रेटरी प्रकाश कवडे, भाग्योदय सोसायटीचे चेअरमन विजयकुमार पोद्दार, महावितरणचे निवृत्त अभियंता आप्पासाहेब रुपटक्के, सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर मस्के, वसंत भालेराव, सुशीला वनसाळे, अंबादास कदम आदी मान्यवर उपस्थित होते. या पुतळा अनावरण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका डॉक्टर अंजना गायकवाड यांनी केलं. यावेळी रिटायर्ड पोलीस उपनिरीक्षक आणि समता सैनिक दलाचे प्रमुख केरू जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली समता सैनिक दलाच्या वतीनं मानवंदना देण्यात आली.
विश्राम! परेड! सावधान! परेड! विश्राम!
उपस्थित मान्यवरांना भारतीय संविधानाची प्रत भेट म्हणून देण्यात आली. या प्रसंगी पूज्य भदंत राजरत्न यांची धम्मदेसना झाली. त्यांनी बुद्ध धम्म आणि सम्यक आचरण याचं विवेचन केलं. या पुतळा अनावरण समारंभासाठी अमोल वाघमारे यांचं विशेष सहकार्य लाभलं. या प्रसंगी सोलापूर शहर जिल्ह्यातील आंबेडकर आणि बुद्ध अनुयायांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.